नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचा प्रवेश जवळपास निश्चित झाला आहे. याशिवाय आगामी लोकसभा निवडणुकीसाठी देशपातळीवर भाजपविरोधी इंडिया आघाडीची वंचित भाग होण्याची दाट शक्यता आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा महाविकास आघाडीचा फॉर्म्युला अंतिम झाल्याचं देखील चर्चा सुरू आहे. यातूनच समोर आलेल्या माहितीनुसार वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी अकोला सोलापूर नाही तर लातूर मतदारसंघाला पहिली पसंती दिली असल्याची खात्रीलायक माहिती आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात भाजपच्या विरोधात लढण्याची तयारी त्यांनी दर्शवली असून महाविकास आघाडीचाही त्यासाठी अनुकूल असल्याचे बोलले जाते. भाजपला शह देण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून अनेक प्रयत्न केले जात आहेत. गेल्या दोन टर्मपासून सलग लातूर लोकसभेची जागा भाजप मोठ्या मताधिक्याने जिंकली आहे. दोन हजार चोवीसमध्ये तिसऱ्यांदा ही जागा जिंकून हॅट्रिक साधण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी कायम भाजपशी सेटिंगचा आरोप होणाऱ्या काँग्रेसने यावेळी मात्र ही जागा खेचून आणण्याचा निर्धार केला आहे. यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्ष म्हणून नव्याने समाविष्ट झालेल्या वंचित बहुजन आघाडीला ही जागा सोडण्याची तयारी काँग्रेसने दर्शवली आहे, अशी चर्चा सुद्धा सुरू आहे. इंडिया आघाडीकडून लातूरसाठी प्रकाश आंबेडकर यांच्या नावाच्या गांभीर्याने विचार सुरू आहे. या मतदारसंघातून अनेक दिग्गजांनी यापूर्वी आपले नशीब आजमावले असून.